महाराजा यशवंतराव होळकर जयंती सोहळ्याच्या निमित्ताने उपस्थित असलेले सर्व मान्यवर, या ठिकाणी विशेष उपस्थिती असलेले होळकर घराण्याचे वंशज आदरणीय भूषणसिंहराजे होळकर, त्याचप्रमाणे ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं ते यशवंत सेनेचे अध्यक्ष सरसेनापती आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय माधवभाऊ गडदे, या ठिकाणी उपस्थित असलेले यशवंत सेनेचे श्री तांबवे साहेब, श्री हजारे साहेब, श्री काळे साहेब, श्री शिरोडे साहेब, आपल्या महिला अध्यक्षा पुजारीताई आणि सर्वच मान्यवर. खरं तर आज खराब हवामानामुळे दोन तास विमान उशिरा आलं आणि त्याच्यामुळे आपल्या कार्यक्रमाला उशीर झाला, याच्याबद्दल सर्वप्रथम मी आपली दिलगिरी व्यक्त करतो. महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, कोल्हापूर आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला सामाजिक क्रांतीचा संदेश देणारे छत्रपती शाहू महाराज, ज्यांची आज पुण्यतिथी आहे, असे आदरणीय यशवंतराव महाराज यशवंतराव होळकर साहेब यांना नमन करून मी माझे दोन शब्द आपल्याला सांगतो. अनेक मागण्या वेगवेगळ्या समाजातून येत असतात, परंतु विशेषतः धनगर समाजाची मागणी ही खूप काळ त्या ठिकाणी प्रलंबित राहिलेली होती. आणि ज्याप्रमाणे उल्लेख केला की कोकरे सरांनी जो लढा दिला त्या लढ्यानंतर एन टी म्हणून धनगर समाजाला मान्यता मिळाली, त्याच्यामध्ये आपले वडील सुद्धा सहभागी झालेले होते. पंढरपूरला झालेला आपला मेळावा सर्व महाराष्ट्राच्या लक्षात आहे आणि मला असं वाटतं की ही चळवळ कुठेतरी मागे पडलेली होती, कारण चळवळीचं नेतृत्व ज्यांना दिलेलं होतं ते सत्तेत गेल्यानंतर चळवळीपासून थोडेसे लांब झाले. तरी पण गडदे साहेबांनी पुन्हा एकदा ही चळवळ आणि यशवंत सेना पुनर्जीवित केलेली आहे, त्याच्याबद्दल गडदे साहेब आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. केवळ आपल्याकडेच नाही तर कोकणामध्ये सुद्धा धनगर समाज मोठ्या प्रमाणात आहे. डोंगर दऱ्यामध्ये राहणारा हा आपला बांधव अनेक सुविधा सोयी सुविधांपासून वंचित झालेला असतो.
आणि म्हणून आपल्याला माहिती आहे की ज्या ठिकाणी आपली काही लोक शेळ्या मेंढ्या पालनाचं काम करतात, काही लोक गायींच्यापासून तूप वगैरे तयार करण्याचं काम करतात, या सर्व समाजाचा बाळूमामांवर फार विश्वास असतो. त्याच्यामुळे आमच्याकडे सुद्धा कोकणातले अनेक आमचे बांधव हे बाळूमामांच्या दर्शनाला इथे येत असतात. आपल्याकडे ज्या वेळेला मोठी जत्रा होते त्या जत्रेच्या प्रसंगाला सुद्धा आमचे अनेक बांधव हे कोकणातून सुद्धा इथं उपस्थित राहत असतात. मला आपल्याला एकच गोष्ट सांगायची आहे की ज्या ज्या सुविधा आपल्यावर जे जे लोक प्रेम करतात त्यांना न्याय मिळाला पाहिजे असं समजून काम करणारा मी एक कार्यकर्ता आहे. त्याच्यामुळे ज्यावेळेला मी अर्थ आणि गृह खात्याचा मंत्री होतो त्यावेळेला माझ्याकडे एक योजना होती. त्या योजनेमधून मी या समाजासाठी सुद्धा एक योजना छोटीशी केलेली होती. आणि आमच्याकडे अनेक लोक शेळ्या मेंढ्याचं पालन करतात आणि त्याच्यामुळे एक दहा शेळ्या आणि एक बोकड असं त्यांना दिलं जात होतं. आणि अनेक लोकांनी त्या स्कीमचा फायदा घेतला. जवळजवळ मला वाटतं ऐंशी की नव्वद टक्के आम्ही त्याला सबसिडी देत होतो आणि अनेक लोकांनी त्याच्यापासून लाभ घेतला. नेहमी सर्वांनाच नोकऱ्या मिळतात असं नाही आणि पारंपरिक व्यवसाय करण्यामध्ये अनेक लोकांना कमीपणा वाटतो. पण मी काही अशा लोकांना ओळखतो की जे परदेशामधली नोकरी त्यांनी सोडली आणि त्यांचं एक कॅलिफोर्निया म्हणून एक त्यांनी फार्म हाऊस काढलंय आणि त्याच्यात ते रेअरिंग करतात या गोट्सचं आणि सर्वात जास्त पैसा हा ह्या व्यवसायामधून मिळू शकतो. आणि म्हणून व्यवसाय कमी करण्यामध्ये कुठलाही कमीपणा नसतो. पुढच्या काळामध्ये भारत देशामध्ये जी आता नवीन शिक्षणाचं धोरण येत आहे त्याच्यामध्ये व्यावसायिक शिक्षण हे त्याचा पाया म्हणून घडलेला आहे. शेतकऱ्याच्या मुलाला शेतकी शेती करायला सुद्धा कमीपणा वाटतो, म्हणून आम्ही शेतीचा व्यवसाय सुद्धा त्याच्यामध्ये अंतर्भाव करतोय, फिशरीजचा अंतर्भाव करतोय, प्रत्येक गोष्टीचा अंतर्भाव अशासाठी करतोय की आपण स्वतःमध्ये हिंमत असल्यानंतर काय होतं हे महाराजा यशवंतराव होळकरनी दाखवून दिलेलं आहे की महाराष्ट्राच्या बाहेर जायचं, स्वतःचं राज्य उभारायचं आणि स्वतः राजा म्हणून राज्याभिषेक करून घेणारे ते पहिले शूर असे महाराज होते. आणि त्यांचा वारसा हा पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी त्या ठिकाणी चालवला. आणि भारताच्या टोकावर तुम्ही कुठेही चला, अगदी काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत जी जी मंदिरं असतील त्या ठिकाणी अहिल्यादेवींचं नाव हे तुम्हाला कोरलेलं दिसतील. अनेक ठिकाणी ज्या धर्मशाळा उभारलेल्या आहेत त्या अहिल्यादेवींनी त्या ठिकाणी उभारलेल्या आहेत. आणि म्हणून पुण्यश्लोक अहिल्याबाईंचं नाव हे प्रत्येक मराठी माणसाच्या हृदयामध्ये असतं. आणि निश्चितपणे मी आपल्याला एक गोष्ट सांगू इच्छितो की आपण जे अनेक त्या ठिकाणी मागण्या केलेल्या आहेत त्याच्यामध्ये वाफगाव इथं जे किल्ल्याचं त्या ठिकाणी महाराज यशवंतराव घोर यशवंतराव होळकर यांच्या स्मारकाच्या संदर्भात मी आदरणीय राजेसाहेबांना या ठिकाणी विश्वास देऊ इच्छितो की इथून गेल्याबरोबर मी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांशी बोलेन आणि निश्चितपणे आपण असं बघू की या स्मारकासाठी भरीव असं योगदान हे महाराष्ट्र शासनातून दिलं जाईल. एस टीचा जे आरक्षणाचा प्रश्न आहे तो या ठिकाणी प्रलंबित आहे. हे नवीन सरकार आल्यानंतर त्याच्यावर सुद्धा आपल्याला माहिती आहे की मराठा समाजाला थेट आरक्षण देता आलं नाही, कारण पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण देण्याची तरतूद नाही आहे. परंतु वेगळ्या तऱ्हेने त्या मुलांची सोय करण्यात आली आणि ती सोय करण्याचं काम हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी केलेलं आहे. तसाच न्याय आपल्या समाजाला सुद्धा देता येईल का याचा आम्ही निश्चितपणे विचार करू. नामवंत शाळांमध्ये मोफत शिक्षण देण्याची सुविधा ही आपल्या समाजासाठी सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. समाजातल्या मुलांनी त्याचा जास्तीत जास्त लाभ घेतला पाहिजे आणि वेगवेगळ्या सवलती देत असताना त्या ठिकाणी उत्पन्नाची अट घालू नये, हे जी आपण एक मागणी केलेली आहे त्याचा सुद्धा विचार निश्चितपणे आम्ही करू. इतर ठिकाणी अल्प दरामध्ये आणि सवलतीची कर्ज कशी देता येतील तर या संदर्भात आपल्या समाजाची एक मीटिंग मी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या समोर निश्चितपणे आयोजित करेन आणि या समाजाला न्याय देण्यासाठी निश्चित प्रयत्न करेन. हे करत असताना केवळ कोल्हापूर जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून नाही, तर मी ज्या मतदारसंघातून निवडून येतो तिथं सुद्धा मोठ्या प्रमाणात आपला समाज राहतो आणि तो समाज नेहमी माझ्या मागे राहिलेला आहे. शेवटी ज्या लोकांनी आपल्याला प्रेम दिलं त्यांना कधीही विसरून चालत नाही आणि म्हणून माझ्याकडून जेवढं शक्य झालं तेवढ्या प्रत्येक वाड्यांवर रस्ते नेण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. परंतु ह्याच्यामध्ये एक अशी सुद्धा अडचण असते की मध्ये ज्या लोकांची जागा येते ते लोक आपल्या जागेतून रस्ता जाऊ देत नाहीत आणि त्याच्यामुळे आम्ही पैसे दिले तरी त्याची कामं होऊ शकत नाहीत आणि त्याच्यामुळे याच्यावर काही इलाज शासनाच्या स्तरावरून काढता येईल का याच्याबद्दल निश्चितपणे आम्ही विचार करू. सुदैवाने आता कॅबिनेटमध्ये मी आहे, तर तुमचा जो हा प्रश्न आहे की तुमच्या वाड्या वस्त्यांवर जाण्यासाठी रस्ते तयार करण्यासाठी जागा मिळत नाही, या संदर्भात काय करता येईल याच्या संदर्भात सुद्धा आपण निश्चितपणे विचार करू. काही वेळेला त्या ठिकाणी वन खात्याची सुद्धा अडचण असते, कारण काही समाजाची लोक ही अगदी डोंगर दऱ्यामध्ये राहतात, त्याच्यामध्ये असं काही करता येत नाही की वन खात्याच्या जमिनीमधून रस्ता काढता येत नाही. तरी पण अनेक ठिकाणी आम्ही असे सुद्धा रस्ते काढले आहेत पर्यायी जमीन देऊन, पण ह्याला वेळ जातो. तर एक वेगळं असं धोरण आपल्याला कसं करता येईल हे सुद्धा आपण निश्चितपणे बघू. इथं आल्यानंतर एवढा उशीर होऊन सुद्धा अतिशय प्रेमाने आपण सर्वांनी माझं स्वागत केलं आणि ज्यांचा आम्हाला अभिमान आहे अशा भूषणसिंह राजेंचं सुद्धा आपण अतिशय चांगलं असं स्वागत केलं. इंदोरला राहून सुद्धा ते एवढं अस्खलित मराठी बोलतात याचा खऱ्या अर्थाने आणि हे कोल्हापूरमध्ये राहत असल्यामुळे तुमचं मराठी चांगलं आहे, परंतु आपण अतिशय चांगलं मराठी बोलता आणि मी आपल्याला निमंत्रण दिलेलं आहे की आपण आमचा चार ते सहा हा मराठी भाषेचा आम्ही आंतरराष्ट्रीय मेळावा घेतोय आणि त्या मेळाव्याला सुद्धा आपण निश्चितपणे याल आणि त्या निमित्ताने सर्वांना अभिमान वाटेल. आदरणीय शिंदे सिंधिया साहेबांनी सुद्धा या मेळाव्याला उपस्थित राहण्याचं मान्य केलंय. गायकवाड साहेब हे तर आमच्या जे सावंतवाडी संस्थान आहेत त्यांचं रिलेशनच गायकवाडांशी आहे, त्यांना सुद्धा आम्ही बोलवणार आहोत. तंजावरून भोसलेंना बोलवणार आहोत आणि ज्या ज्या ठिकाणी मराठी भाषा आहे तिथं तिथं मराठी भाषेचं संवर्धन झालं पाहिजे ही भूमिका घेऊन आम्ही सर्वजण पुढे जातोय. आणि म्हणून आपली साडेआठशे खेडी ही आज सीमा भागामध्ये त्या ठिकाणी अडकलेली आहेत. त्यांना आपली भाषा बोलता येत नाही, त्यांना आपले कागदपत्र मराठीमध्ये मिळत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये त्यांची असलेली मराठीबद्दलची आत्मीयता ही संपू नये म्हणून नुकतंच माझ्या खात्याने एक निर्णय घेतलेला आहे की इतर ठिकाणी आम्ही अधिवेशन जर मराठीच्या संदर्भात एखादं अधिवेशन बोलवलं तर त्याला आम्ही एक लाखापर्यंतची देणगी देत असतो, परंतु सीमा भागासाठी एक विशेष बाब म्हणून आम्ही त्या गावासाठी दोन लाख रुपये आणि त्यांनी त्याच्यामधले सगळे नॉर्म्स पूर्ण केले तर दहा लाखापर्यंतचं अनुदान हे त्या त्या सीमा भागातल्या आमच्या बांधवांना देण्यात येईल. मराठी भाषेचं संवर्धन झालं पाहिजे आणि मराठी भाषा थेट अटकेपार नेण्याचं काम हे मग ते सिंधिया कुटुंब असून दे, गायकवाड असून दे, होळकर असून दे, तंजावरला गेलेले भोसले असून दे, सर्वांनीच केलेलं आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या खऱ्या अर्थाने वारसा हा आणि मराठी शूर सरदारांचं जे लढवय्या आणि त्यांचा लढाऊ बाणा हा थेट अटकेपार नेल्याबद्दल आपणा सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. आपल्याला ज्या ज्या वेळेला काही प्रश्न येतील, आज विशेषतः कोल्हापूर जिल्ह्यातले आपण नागरिक मोठ्या प्रमाणे उपस्थित आहात. मी सुद्धा बाळूमामांचा भक्त आहे, तर आपल्याला निश्चितपणे सांगतो की आपल्याला ज्या ज्या वेळेला अडचण येईल कोल्हापूरचा पालकमंत्री म्हणून आपण मला निश्चितपणे सांगा. आपली ती कामं करण्यामध्ये मला नेहमी आनंद होईल. आपल्या चांगल्या अशा कार्यक्रमामध्ये सहभागी करून घेतल्याबद्दल मी आपले मनापासून आभार मानतो आणि मला पुढच्या कार्यक्रमाला जायचं आहे, तर मग आपला कार्यक्रम चालू राहील, परंतु मला पुढे जाण्याची परवानगी द्यावी अशी आपणा सर्वांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सरसेनापती.